बारामतीत अपक्ष उमेदवाराला दिलेल्या ट्रम्पेट चिन्हाखाली तुतारी शब्द, सुप्रिया सुळेंचा आक्षेप, मतदारांमध्ये गोंधळ वाढण्याची शक्यता. काँग्रेस सत्तेत आल्यास तुमची संपत्ती घुसखोरांना जाणार, मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल, तर विरोधकांकडून धार्मिक मतांसाठी टीका, विकासावर का बोलत नाहीत, ठाकरेंचा सवाल. उद्धव ठाकरे किंग मेकर होण्याऐवजी किंग झाले, ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाबाबत शिंदेंचा मोठा दावा, तर शिंदेंचे दावे खोटे, ठाकरेंच्या सेनेकडून पलटवार.
मला वाटतं त्यांनी ते मकावचे मुख्यमंत्री बनू शकतात का हा प्रश्न त्यांनी विचारावा.
चंद्रशेखर बावनकुळे मकाऊचे मुख्यमंत्री बनू शकतात का? बावनकुळे यांनी केलेल्या टीकेवर आदित्य ठाकरेंचा बोचरा पलटवार. भुजबळांनी माघार घेताच भाजपा आक्रमक, इच्छुक दिनकर पाटलांचा लेटर बॉम्ब, गोडसेंनी काम न केल्याचा दिनकर पाटलांचा आरोप. सांगलीत महाविकास आघाडीत बंडाळी, विशाल पाटलांचा अर्ज कायम, सांगलीत काँग्रेस संपवण्याचा कट रचणाऱ्यांचं नाव काही दिवसात स्पष्ट करू, विशाल पाटलांचा हल्लाबोल. सोलापुरात अर्ज मागे घेण्याच्या दिवशी मोठे ट्विस्ट, वंचितसह मराठा क्रांती मोर्चाच्या उमेदवारांचे अर्ज मागे, तर एमआयएमने उमेदवार न दिल्यानं महाविकास आघाडीला फायद्याची शक्यता. 5 वर्षांपूर्वी केलेली चूक दुरुस्त करायची आहे, अमरावतीच्या सभेतून शरद पवारांचा नवनीत राणांवर निशाणा, तर मोदी भारताचे पुतीन असल्याची टीका. ठाकरेंच्या सेनेचे ओमराजे निंबाळकर आणि अजित पवारांचे उमेदवार अर्चना पाटील यांना निवडणूक आयोगाची नोटीस, तेरणा रुग्णालय प्रकरणी केलेल्या आरोपांवरून नोटिसा. मतदानाआधीच भाजपचा सुरतमधून मुकेश दलाल यांचा बिनविरोध विजय, काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज रद्द, इतरांनीही उमेदवारी मागे घेतली.